सुस्वागतम. प्रथमच भारत आणि महाराष्ट्राला संधी प्राप्त झालेली आहे. तिसरी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, या स्पर्धेमध्ये जगातील 71 देशांनी भाग घेतलेला आहे आणि 2000 पेक्षाही अधिक खेळाडूंचा सहभाग यामध्ये आहे. या सर्व खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी बारामती नगरी सज्ज झालेली आहे आणि आपल्या समोर या खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी महाराष्ट्राचं लोकगीत घेऊन, गोंधळ गीत घेऊन Vidya Pratishthan English medium school Vidyanagari Baramati आपल्या समोर गोंधळ गीत सादर करीत आहे खेळाडूंच्या स्वागतासाठी. खंडेरायाचं गीत हे बालचमू गात आहेत. राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या 71 राष्ट्रातील खेळाडूंच्या स्वागतासाठी बारामतीकरांच्या वतीनं. युवकांमध्ये क्रीडा संस्कृती रुजवावी, त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण व्हावं आणि पर्यावरणाची जाणीव निर्माण व्हावी, हा संदेश राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आपणास देत आहे.
वारी मोतियान जावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हार वारी मोतियान जावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढला अशी जीवाला गावाकडची माती, सावधान
अवघ्या 5 मिनिटांमध्ये राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या खेळाडूंचे आगमन बिगोर रोडवरून होत आहे. समस्त बारामती नागरिकांच्या वतीनं या स्पर्धांच्या सहभागी असलेल्या खेळाडूंचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. कॉमन प्लेयर्स ने पार्टिसिपेट की ओर से भी खेलों का बारामती वासियों की ओर से हार्दिक स्वागत है. आपल्या महाराष्ट्र आणि भारताला अभिमानास्पद असं तिसरी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा बालेवाडी श्री शिवछत्रपती नगरीमध्ये संपन्न होत आहे.
आम्ही
या प्रसंगी 71 राष्ट्रामध्ये आलेल्या सर्व 2000 खेळाडूंचं आणि अधिकाऱ्यांचं बारामती नगरीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मोतियान जावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
भारतात आणि महाराष्ट्रात प्रथमच जगातील 71 राष्ट्रातील खेळाडूंची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या 71 राष्ट्रातील 2000 खेळाडू आणि अधिकाऱ्यांचं बारामती नगरीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे बारामती शहरातील सर्व शाळांमधील सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांकडून या रॅलीचं स्वागत करण्यात येत आहे. महाराष्ट्राची परंपरा गोंधळी गीत सादर करीत आहे इंग्लिश मीडियम स्कूल विद्यापीठांचे इंग्रजी माध्यमाचे स्कूल आपल्यासमोर राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांच्या स्वागतासाठी सादर करीत आहे गोंधळ गीत. आम्ही आंबेचे गोंधळी. राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या खेळाडूंचं बारामती नगरीच्या वतीनं, त्याचप्रमाणे सराफ होंडा ऑटोमोटिव्ह या फर्मच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या चालकांना नम्र निवेदन.